बलात्कारी भोंदू गुरुदास बाबा भोपाळमधून अटक. गरम तव्यावर बसून आशीर्वाद देणाऱ्या बाबाला अखेर अटक. भोपाळमधून पोलिसांनी ठोकल्या बेड्या. अमरावती: तिवसा तालुक्यातील मार्डी येथील बलात्कारी भोंदू गुरुदास बाबाच्या मुसक्या आवळण्यात ग्रामीण पोलिसांना अखेर यश आले. मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ येथील एका लॉजबाहेरून अटक करण्यात आली. नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी त्याला अमरावती ग्रामीण पोलीस मुख्यालयी आणण्यात आले. मध्य प्रदेशातील जबलपूर येथील एका पस्तीस वर्षीय महिलेच्या तक्रारीवरून कुऱ्हा पोलिसांनी पंचवीस जानेवारीला रात्री मार्डी येथील सुनील कावलकर उर्फ गुरुदास बाबा वय वर्ष सत्तेचाळीस या भोंदूविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल केला होता. त्याच दिवशी अन्य एका महिलेच्या तक्रारीवरून त्याच्याविरुद्ध विनयभंगाचा गुन्हा देखील नोंदवण्यात आला. त्याच्या शोधार्थ पोलीस पथके यवतमाळातील वणी, नागपूर, वर्धा येथील त्याचे आश्रम वजा घर तथा मध्य प्रदेशातील काही ठिकाणी जाऊन आली. मात्र तो मोबाईल फोन वापरत नसल्याने त्याचे लोकेशन पोलिसांना मिळत नव्हते. त्यामुळे स्थानिक गुन्हे शाखेने गुरुदास बाबाच्या एका भक्ताच्या हालचालीवर लक्ष ठेवले. अखेर एफ आय आरच्या चौदाव्या दिवशी आठ फेब्रुवारी रोजी त्याच भक्ताच्या माध्यमातून सुनील कावलकर उर्फ गुरुदास बाबा हा दिल्लीहून भोपाळला येत असल्याची माहिती एलसीबीला मिळाली. त्याआधारे एलसीबीच्या पथकाने गुरुवारीच भोपाळ गाठले तथा पक्क्या माहितीच्या आधारे त्याला गुरुवारी रात्री भोपाळ रेल्वे स्टेशन लगतच्या एका लॉज बाहेरून ताब्यात घेतले. ओळख पटविल्यानंतर एलसीबीचे पथक त्याला घेऊन शुक्रवारी सकाळच्या सुमारास अमरावतीत पोहोचले. तेथे आणल्यानंतर अप्पर अधीक्षक पंकज कुमावत तथा चांदूर रेल्वेच्या एसडीपीओसह स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख किरण वानखेडे यांच्यासमोर त्याची पेशी झाली. त्याला तिवसा न्यायालयात हजर करण्यात आले. गरम तव्याच्या कोपऱ्यावर बसून भक्तांना अश्लील शिवीगाळ करणाऱ्या भोंदू गुरुदास बाबाचा व्हिडिओ मार्च दोन हजार तेवीस मध्ये चांगलाच व्हायरल झाला होता, हे विशेष.
या घटनामध्ये जे पीडित महिला आहे ते जबलपूरची होती. त्यानं आमच्या पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसला तक्रार दिली. यामध्ये त्याने सांगितले की जे बाबा होता त्यानं महिलाची फसवणूक करून याच्याशी वारंवार शारीरिक संबंध केले आणि याची जे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ते पण बाबाद्वारा करण्यात आली होती. हे जे व्हिडिओ रेकॉर्डिंग ज्यावेळेस जे पीडित महिला त्यानं बघितली तर यांना पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली होती. तर हे गुन्हा दाखल झाल्यापासून जे बाबा जो होता तो फरार होता आणि याच्या पाठीमागे पोलीस आणि आमचे स्थानिक गुन्हे शाखा याची दोन टीम कंटिन्यू याचा पाठलाग करत होती. हे बाबा जे आहे ते वेगवेगळ्या स्टेटमध्ये, यू पीमध्ये, वेस्ट बेंगॉलमध्ये ते फिरत होता आणि यानं आपली जे ओळख आहे न पटण्यासाठी जे स्वतःचे केस आणि दाढी आहे ते पण कापलेली होती. आणि आम्हाला गुप्त जे सूत्राद्वारा जे माहिती भेटली तर आम्ही यांना जे आहे भोपाळवरून अटक करण्यात आली आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India star one news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Amravati.